So hello guys, welcome to Anuchala Aakash Bagade vlogger. तुमचं मी स्वागत करतो. तर पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमचं मी स्वागत करतो. तर आज तिसरा दिवस, तिसरा ब्लॉग. तर आज अख्खा ब्लॉग आम्ही जे जे काय करणार आहे दिवसभर तेवढ्याच तुम्हाला तुम्हाला सांग- दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपला बाप्पा हे माखार गेले बघा, तुम्हाला दिवसभरात दाखवतो सगळा काय. इकडं पिझ्झा घेतो आता इथं. ही आपली गाडी. मागाशी गेलो तो चप्पल घेऊन आलो. पिझ्झा पिझ्झा घेतो. आपल्याला हे बघ, चोलतोय इकडं. पिझ्झा पिझ्झा करायला घेतलं नसतं ना. हे आला पिझ्झा काय घ्यायला आलो इथं. आलाय हे बाबू निस्ता चालवाल करतोय. मी चप्पल घेऊन आलोय बाजारशी, चाललोय तिकडे. आलो जरा इदी घालायला. ले इदी खादीला. हे बघ का आला वापस आला ही जयती बसलो इडली खायला का रे?
या तू पण खायला.
चाललोय दोघा जण आम्ही. तेव्हा सिलेंडर घेतलाय, निघलोय. हे पुस्तक माझ्या हातात. चल रे पैसे पटकन बाबा गाडी तर बघतो बघ चाकतोय कसा आहे. या पोरी तिकडे गेला भराला येऊ संचित. चाललो बुकिंग करायला आतमध्ये. घरी आलो, सिलेंडर विलेंडर ठेवला तो आलो घरी. बाप्पा जेवायला बसतोय. या फ्रुट्या आणल्या मागाशी. हा बाबाला मला नाही वाटत नाही या फ्रुट्या आणल्यात. टीव्ही लावतो आता बसतो बसतो. तो संचित काय करतोय काय माहित पाटील. ए संचित चल, फोटो शूटिंगला आलोय. नवीन कपडे घातलं बाप्या का आलोय फोटो शूटिंगला. जरा व्हिडिओ व्हिडिओ करतो, दाखवतो तुम्हाला कशी. आपला नाद नाही. या गाला एकच घेतलं तेवढं. एक लाख रुपयाला एक तो मी एक लाख रुपयाला देतो तुम्हाला. काहीच व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग झाले असतं. आमच्या गाडीवर फोटो काढतोय. ही आमची आणि दावे बाबा आम्ही दोघा
दोन पाऊल चाल.
आणि चाल
मुडकी दिसत होती.
मागच्या गेला आमचा संचित नाही दिसत इथं. आई व्हिडिओ व्हिडिओ काढायला येतो ना, ते व्हिडिओ काढले, एडिट केले, तुम्हाला दाखवतो बघा.
तर गाईज, कशी व्हिडिओ आवडली का? आपला बर्थडे आला ना एकतीस तारखेला, म्हणून शूटिंगला गेलो जरा बोललो टीचर टीचर्स ठेवायला मस्त काम करतो. तर आवडली असेल तर कमेंट मध्ये टाक. झालाय, ढोलकी घेतली, निघलो आरतीला. सिस्टीमची इथं चालले वरती पुढं पुढं. चला रे, कोण नाही दिसत ए, चल बाप्पा आलो आरतीला. अ बाबल्या, माझ्या जागा घेतली. आले नैवेद्य घेऊ. मम्मी लाईट गेली. हा घ्या, चला घ्या, घ्या. पूजा आहे, केतन आले, पाया पडा यो केतन. हा बघ, पूजा आहे गणपतीची. यो धीरे याला. गाईज, मला लक्षात येत नव्हता तर एकोणतीस तारीख आहे. आज लागणार होती आपल्या पुणेरीची मॅच. आज एक कबड्डी आजपासून. ही कबड्डी बघतोय आता. पुणेरी पलटणची मॅच लागली आपली आणि बँगलोर बुल्स. याला रेडला बघू काय करतोय. डिफेन्स आहे आपला, मारला वाटतंय पॉईंट आमचा. बाप्पा आमचा इकडं. काही गाव गावाचा सिंगर आलाय, तुम्हाला दाखवतो बघा कसला भारी गाणं काढलाय बघा. आणि एक ती आली पोर यनगावची पाहुणे आले, सिंगर आले दोन गाणी बघा कसे. आमच्या मंग्या कनी गणपती आणला, आमच्या मंग्या कनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, बाबाचं बोल खाल्लं त्या मंग्या कनी गणपती आणला. त्यांचा बसलाय, आला गेला पत्ते.
हाय.
बाजूला आलं, आप्पाची झालोय पत्ते घाललं बसलो. आप्पाचा नैवेद्य घेतलाय, बसलो घाला. हे फ्रेंच फ्राईज करायला घेतलं आप्पा आपला. चाललं बघू आतमध्ये फ्रेंच फ्राईज करायला घेतलं तर चाललंय बघायला. हे लावलं फ्रेंच फ्राईज करत.
वीस कशी काय अशी तुझं लय.
हे बघ चालतात.
मी पण बनवते, मी बनवते.
काय दररोज दररोज करतात काय समजत नाही.
आज आपल्याकडे आहे फ्रेंच फ्राईज.
ही आले आचारी नवीन.
विशेष. हे बघ, मला राऊंड आहे.
त्यांचा नाव बसलाय, यो हर्षद आलाय, पत्ते घालत बसलोय. मी जेवतोय इकडं, बाप्पाचा नैवेद्य खातोय.
एक
ही नुसती त्या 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 करते. ही एक
हे दोन लागेल.
एक.
ही माझी लागे.
हा ये ये माझी किती आहे? किती रुपये लागी?
एक रुपया.
एक रुपया. हे पांचाडगिरी नाही मला जमत.
ही पानचिटकिडी म्हणजे.
काय अशी लागे.
तर सो गाईज, आजचा ब्लॉग आपण इथपर्यंत एंड करू. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ भेटू. चौथा दिवस, चौथा ब्लॉग. अंथरून बिंथरून टाकायला घातलाय, झोपतोय आता. बाप्पा लावले मोठी उदबत्ती, झोपतो आता बसतन. पुढच्या चौथ्या ब्लॉगमध्ये भेटू आपण.